नमस्कार सर्वांना, सोनाली स्पेशल डिश या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हे उन्हाळा स्पेशल मस्तपैकी पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत. तर त्यासाठी इथे गेला आहे डाळ व शेंगदाणे, खोबरं, लसूण ठेचून घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून. तर हे पातळ पोह्याचा चिवडा हिरव्या मिरचीचाच चांगला लागतो, त्याच्यामुळे हिरवी मिरची मी इथे कट करून घेतलेली आहे. जर लहान मुलांना खायचं असेल तर ते हिरवी मिरची बाजूला काढून खाऊ शकतात, त्याच्यामुळे पेस्ट न टाकता मी असे मोठ्या मोठ्या साईजमध्ये हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला इथे कढईमध्ये, जाडबुडाच्या कढईमध्ये पोहे जे आहेत ना ते छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लालसर करायचे नाही, अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी 2 ते 3 मिनिटात हे छान क्रिस्पी होतात हे पोहे, खूप जास्त वेळ याला लागत नाही. तर छान याला अलटीपलटी करून आपल्याला सगळे बाजूने हे पोहे जे आहेत ते छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खुसखुशीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. तर सर्व पोहे मी भाजून घेतलेले आहेत. 10 ते 15 मिनिट मला लागलेले आहेत छान व्यवस्थित पोहे भाजण्यासाठी. तर आता इथे आपण सर्व एक एक जिन्नस न तळून घेता सर्व जिन्नस आपण एकत्रितच तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे 4 ते 5 मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि लगेच त्याच्यामध्ये लसूण व हिरवी मिरची कट केलेली टाकून घेतलेली आहे. थोडीशी फ्राय झाली की लगेच याच्यामध्ये हे खोबऱ्याचे काप देखील टाकून घेतलेले आहेत. तर खोबऱ्याचे काप थोडेसे सोनेरी रंगावरती परतून झाले की हे सर्व जे आहेत ते आपल्याला लसूण, हिरवी मिरची व खोबऱ्याचे काप आपल्याला पोह्यावरती टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून जास्त करपणार नाहीत. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला डाळ व शेंगदाणे जे आहेत ते छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. छान तळले गेले पाहिजेत, क्रिस्पी झाले पाहिजेत. 2 ते 3 मिनिट लागतात अगदी. खूप जास्त तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची गरज नाही, खूप क्रिस्पी असेच होतात. आता छान तळून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचा मी हळद टाकलेली आहे. हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, कारण पूर्ण पोह्याला जे आहे ते व्यवस्थित तेल हळद लागली गेली पाहिजे. तर आता हे डाळ व शेंगदाणे आपण याच्यावरती टाकून घेऊयात. तर खूप तेलकट होत नाही, कमी तेलकट असा खूप छान लागतो हा पातळ पोह्याचा चिवडा. नक्की ट्राय करून बघा. फक्त पोहे जे आहेत ते व्यवस्थित आपले भाजले गेले पाहिजेत, क्रिस्पी असे झाले पाहिजेत.
जर हळद कमी वाटली तर आपण नंतर पुन्हा अजून तेलामध्ये थोडीशी फ्राय करून टाकू शकतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अजून चिवडा व्यवस्थित मिक्स झालेला नाही आणि सगळे शेवटी आपल्याला इथे टाकायचा आहे कढीपत्ता फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये. तर कढीपत्त्याशिवाय चिवडा जे आहे ते अपूर्णच आहे. कढीपत्त्याशिवाय चिवड्याला काहीच मजा नाही. त्याच्यामुळे भरपूर असा इथे कढीपत्ता जो आहे तो मी छान तळून टाकलेला आहे आणि मस्तपैकी छान असा कलर आलेला आहे. खूप सुरेख असा इथे आपला पोह्याचा पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा स्टोअर करून एक महिन्याभरासाठी ठेवू शकता. तर उन्हाळ्यासाठी लहान मुलांना काहीतरी छोट्याशा भुकेसाठी खायला हवंच असतं, तर नक्की ट्राय करून बघा. आणि त्याचबरोबर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग कुरकुरीत आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.